Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार याची महालक्ष्मी व्रतपूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी मांडायची आहे व करायची आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
ओम ह्रीं श्री महालक्ष्मी देवे नमः.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे. ह्या वर्षी 5 गुरुवार आहेत. आपण ही अशी कधी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही पूजा मांडलेली आहे. पूजा मांडण्याच्या अगोदर पूजा करण्याची जी जागा आहे ती स्वच्छ करून घ्या. त्याच्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्याच्यावरती आपण वस्त्र घालायचं आहे. त्यानंतर आपण तांदळाच्या राशीवरती गणपती बाप्पा आणि लक्ष्मी माता यांची मूर्ती स्थापन करायची आहे. फोटो ठेवला तरी चालेल. त्याच्यानंतर आपण कलश ठेवायचा आहे. तांदळाच्या राशीवरती कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे. दुर्वा, फूल, अक्षता, कॉईन त्याच्यामध्ये घातलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती 5 प्रकारची पानं ठेवलेली आहेत. जर आपल्याकडे पानं नसतील तर आपण विड्याची पानं किंवा आंब्याची ढाळी ठेवली तरी चालेल. त्याच्यानंतर त्याच्यावरती नारळ म्हणून ठेवायचा आहे, त्याची पूजा करायची आहे, त्याला दागिने घालायचे आहेत. त्याच्यानंतर कहाणीचं पुस्तक जे आहे ते ठेवायचं आहे. दोन्ही बाजूनी आपण समई आणि निराळे लावलेला आहे. तेलाचा दिवा, फळं ठेवलेली आहे. त्याच्यानंतर दूध आणि साखर ठेवलं आहे, गूळ आणि खोबरं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे पानाच्या वरती आपण सुपारी, हळकुंड, खारी, खोबरं ठेवलं आहे. ओटीचं सामान ठेवलेलं आहे. चौरंगाच्या भोवती किंवा पाटाच्या भोवती आपण छान अगदी रांगोळी काढलेली आहे. बाजूला आपण अगरबत्ती लावायची आहे. जर आपल्या पाहिजे असेल तर असं बाजारामध्ये हा मुखवटा आणि वस्त्र मिळतं, ते सुद्धा आपण नारळाच्या वरती लक्ष्मी माताला घालू शकतो. आपण अशा पद्धतीने सुद्धा मुखवटा आणि वस्त्र घालून त्याच्यावरती फुलाची वेणी, ओढणी आणि दागिने घालून असं सुद्धा आपण सजवू शकतो. आणि हे जे आपलं ह्याचं महात्म्य आहे, श्री लक्ष्मी महात्म्य, त्याच्यामध्ये व्रताचे पूर्ण नियम दिलेले आहेत, कहाणी पण दिलेली आहे आणि आरतीसुद्धा दिलेली आहे. आपण तिथे पाहू शकता. ते आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होतं.
फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.